तर Shree Swami Samarth Dairy Farmमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. तर जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करायचं आहे. तर आज व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय पहिलारू गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. गाय सकाळीच वेली आहे. तर दूध कॅपॅसिटी 24 लिटर सांगितलेली आहे. तर ज्या कोणा शेतकऱ्याला ही गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी आपल्या दिलेल्या मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे. तर गाव आहे कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली. धन्यवाद.